तुकाराम महाराज या अभंगातून म्हणतात की एक बाप आपल्या मुलांसाठी काय काय करतो, धनसंपत्ती कमवून ठेवतो, ऐश्वर ठेवतो आणि सर्व आपल्या मुलाच्या नावाने करून देतो आणि त्या मुलाला थोडाही त्रास होऊ देत नाही, असं या अभंगातून वर्णन केलेलं आहे. बाप करी जोडी लेकरांचे ओढी, आपुली करवंडी वाळवुनी, एकाएकी गेला मिरासीचा धनी, कडीचे वागवुनी भार खांदी, घालून या पाहे डोळा. तर बाप आपल्या शरीराला कष्ट देऊन आपल्या मुलासाठी खूप पैसा जमवून ठेवतो. लहानपणी त्या मुलाला आपल्या कडेवर घेतो, खांद्यावर घेतो आणि आपल्या मिळकतीचा मालक करून ठेवतो आणि आपली जेवढी जेवढी प्रॉपर्टी आहे, जेवढी संपत्ती आहे ती सर्व मुलाला देऊन टाकतो. म्हणजे किती बाप निस्वार्थी असं तुकाराम महाराजाला सांगायचं आहे. पुढं म्हणतात, अलंकार ठेवादारी थोर करून या. तर लहानपणी आपणच आपल्या मुलाच्या अंगावर दागिने घालून ते अगदी कौतुकाने आपण पाहतो आणि पुढे मुलाला महत्त्व देऊन त्याला त्याचं खूप आपण कौतुक करतो. तर पुढं काय म्हणतात आणखीन, तुका म्हणे नेदी गाजू अनिक उदार जीवाशी आपुलिया. तर तुकाराम महाराज म्हणतात की प्रसंगी आपल्या जीवावर उदार होतो, परंतु आपल्या मुलाला दुसऱ्याकडून थोडासाही त्रास होऊ देत नाही, एवढी तो मुलाची काळजी घेतो. म्हणजे या अभंगातून एक बाप आपल्या मुलासाठी काय काय करतो याचं सुंदर वर्णन तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. रामकृष्ण हरी.